लातूर जिल्ह्यातील वलांडी गावातील सात वर्षाच्या मुलीवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या विरोधात अखिल भारतीय हिंदू खाटीक समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आला आहे. लातूर जिल्ह्यातील वलांडी गावातील सात वर्षाच्या मुलीवर अमानुष अत्याचार झालाय. त्यामुळे आता राज्यभर तीव्र संताप व्यक्त केला जातोय. Baramati त देखील अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज आक्रमक झाला असून समाजाच्या वतीनं शहरातून मोर्चा काढत घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करत निषेधाचं निवेदन प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आलंय.
सतत आपण ऐकत आहे, चार पाच दिवसापासून पूर्ण महाराष्ट्रभर पेटलेला विषय म्हणजे वलांडी येथे झालेल्या अत्याचाराप्रकरणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. आपल्या बघितलं असताना ही सहा वर्षाची मुलगी आहे, हा एकोणीस वर्षाचा नराधम सलग पाच दिवस एखाद्या सहा वर्षाच्या मुलीवर अत्याचार करतो, ही आपल्यासाठी खूप निर्दयी बाब आहे. मी काल स्वतः त्या वलांडी येथील साबणे परिवाराच्या घरी गेलो असताना तिथली सर्व माहिती घेतली. या या माहितीसाठी आपलं महाराष्ट्र शासन, पोलीस विभाग आपल्याला पूर्णपणे सहकार्य करत आहेत. आपण म्हणत असाल आपण सहकार्य करत असून आपण गोळा कशासाठी झालेलो आहोत? गोळा यासाठी झालेलो आहोत, जो जो अत्याचार होतो आहे, जो आपल्या बलात्कार झालेला आहे हिंदू समाज हिंदू समाजावर, ते हिंदू समाजावर जो मुस्लिम समाजाने जो अत्याचार केलेला आहे अल्ताफ कुरेशी नावाच्या मुलाने, तो रोखण्यासाठी ही जी घटना झालेली आहे ही शेवटची घटना हो. यापुढे आपल्या कुठल्याही हिंदू समाजावर अन्याय होणार नाही, त्यासाठी आपण एकत्र आलो पाहिजे आणि ही ज्या घटना झाल्या त्यासाठी मी निषेध व्यक्त करतो.
Suraj Devkate, Star Maharashtra News, Baramati. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.